विषय नाही त्याच्यात.
मागच्या मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी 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 असंच चाललं होतं. आता यावेळेला काय?
ज्यांनी केलं त्यांना जाऊन विचारा ना, ज्यांनी ज्यांनी माती केली सगळ्याची त्याला जाऊन विचारा.
कुणी केलं? कुणा कुणा केलं?
ते तुम्हाला माहीत आहेत ना नाव सगळे.
कुणा केलं?
त्याच्यात विशेषतः नाना राऊत आहेत. ओबीसी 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 करणारे. आज काय आज काय या ओबीसीला वाऱ्यावर सोडून गेले ना. अरे आम्ही तर काल म्हणतो, आज म्हणतो, उद्या म्हणणार आहेत. आम्ही ओबीसी म्हणूनच तुमच्याजवळ आलो ना.
का गेले नाना राऊत?
आता ते नाना राऊतला जाऊन तुम्ही विचारलं पाहिजे, काही कमी पडलं असेल नाही.
काही चर्चा झाली होती?
आम्ही तर सांगितलं होतं तुम्ही आमचे नेते आहेत, तुम्ही जायला नाही पाहिजे, तुम्हाला बघून लोक आलेत. आता त्यांची भूमिका त्यांना विचारा का गेलेत तर.
असं म्हणतात की तुम्ही समोर चला, मी मागून येतो. सुरेश भैया परत जातील का भाजपात?
आता त्यांना एवढा विश्वास असेल तर ते थांबले असते ना. समोर जा मागे या, ते का बांधलेले आहेत का सुरेश भैया कशाला त्यांनी तर.
दादा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची जी बैठक झालेली आहे या बैठकीमध्ये नेमकं काय उद्देश होता बैठकीचा आणि बैठकीमागचं कारण काय होतं?
बघा, आजची बैठक घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. काल एक चार दिवसापूर्वी झालेल्या घडामोडी आणि कार्यकर्त्याशी संवाद साधून आमचे नेते सुरेश भैया नागरे आज त्यांची भूमिका ते स्पष्ट करणार होते. लोकांनी एक असा संभ्रम तयार केला होता की भैयाच जाणार आहेत भाजपमध्ये. ज्यांनी भाजपमध्ये काही लोकांनी प्रवेश घेतला त्याचे काही फोन होते की भैयाचे आले तुम्ही या. काही लोक तिथं उपस्थित नव्हते तरी त्यांची नावं जाहीर झाली. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या कार्यकर्त्याशी आपण संवाद साधावा. पहिलं तर मी या गोष्टीचं तुमच्या खंडन करतो की दहा महिने नाही झाले भैयाला. भैया फक्त एक पत्रकार परिषद घेत नाहीत, परंतु भैया महिन्या पंधरा दिवसात इथंच आहेत. फक्त पत्रकार
आरोप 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 असा आहे की आता इतकं प्रचंड अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं, पालकमंत्री स्वतः बांधावरती होत्या, सुरेश भैयांनी पण जायचं असतं.
नाही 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 एक लक्षात घ्या, अतिवृष्टीचं नुकसान झालं हे मान्य आहे. अतिवृष्टीच्या नुकसानाला आम्ही पक्ष म्हणून फिरलोत, परंतु भैया मी मी स्वतः जाऊन आलो.
कुठे होतात तुम्ही?
मी मला एक सवय नाही ती व्हिडिओ काढायची, नाही तर तसे व्हिडिओ काढल्यावर तर तुम्हाला पत्रकाराला काही कामच नाही राहणार दररोज.
सुरेश दादा, सुरेश भैया नागरे
सुरे सुरेश भैया नागरेची आईची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं सुरेश भैया सध्या आई त्यांच्या सोळा सतरा महिन्यापासून बिमार आहेत, कोमात आहेत. ते मध्ये थोडी तब्येत डाऊन झाली म्हणून ते एक महिना पंधरा दिवस तिथून हलू शकले नाही. बाकी दुसरा कुठलाही विषय नाही त्याच्यात.
मागच्या मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी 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 असंच चाललं होतं. आता यावेळेला काय?
ज्यांनी केलं त्यांना जाऊन विचारा ना, ज्यांनी ज्यांनी माती केली सगळ्याची त्याला जाऊन विचारा.
कुणी केलं? कुणा कुणा केलं?
ते तुम्हाला माहीत आहेत ना नाव सगळे.
कुणा केलं?
त्याच्यात विशेषतः नाना राऊत आहेत. ओबीसी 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 करणारे. आज काय आज काय या ओबीसीला वाऱ्यावर सोडून गेले ना.
अरे आम्ही तर काल म्हणतो, आज म्हणतो, उद्या म्हणणार आहेत, आम्ही ओबीसी म्हणूनच तुमच्याजवळ आलो ना.
का गेले नाना राऊत?
आता ते नाना राऊतला जाऊन तुम्ही विचारलं पाहिजे, काही कमी पडलं असेल नाही.
काही चर्चा झाली होती?
आम्ही तर सांगितलं होतं तुम्ही आमचे नेते आहेत, तुम्ही जायला नाही पाहिजे, तुम्हाला बघून लोक आलेत. आता त्यांची भूमिका त्यांना विचारा का गेलेत तर.
असं म्हणतात की तुम्ही समोर चला, मी मागून येतो. सुरेश भैया परत जातील का भाजपात?
आता त्यांना एवढा विश्वास असेल तर ते थांबले असते ना. समोर जा मागे या का, ते का बांधलेले आहेत का सुरेश भैया कशाला? त्यांनी तर स्पष्ट सांगितलं नव्हतं त्या दिवशीच की बा मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडायची नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सुरेश भैया मागून जाणार आहेत, आम्ही पुढं चाललो तर सुरेश भैयानं मला आधीच पाठवलं असतं ना. मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो, मला म्हणले असते जातो. हे खोटे आरोप आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबरच आम्ही काम करणार आहे, भैयाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच काम करणार आहेत. त्याच्यामुळं पुढं जा मागून या हा विषय नाही. ज्याला जायचं होतं ते गेले.
विधानसभा निवडणुकीचे बरेचसे निर्णय नाना राऊत असतील किंवा अविनाशी काळे असतील, तुम्ही असतील, तुम्ही सर्वांनी मिळून सगळे निर्णय घेतले होते आणि त्या निर्णयामध्ये आता चर्चा अशी होती आहे की जवळच्याच लोकांनी सुरेश नागरेंना फसवलं, लुटलं, असे गंभीर आरोप होत आहेत. काय फसवलं, काय लुटलं, जरा सांगाल का?
बघा, निर्णय प्रक्रियेमध्ये मी शेवटच्या पाच दिवसापूर्वी आलेला माणूस आहे. गेल्या चार वर्षापासून हीच जे तुम्ही नाव घेता ही सगळी टीम सुरेश भैयासोबत होती. मी माझ्या भाषणात सांगितले आणि त्यांनीच विधानसभेला तयार केलं, विधानसभा लढवली, ओबीसी ओबीसी केलं. मी तुम्हाला आधी बी काही काय सांगितलं की नागरे फॅमिली जातीवादी नाही, सगळ्या जातीचे लोक त्याच्याबरोबर होते. त्यांच्याबरोबर प्रतापराव होते, त्यांच्याबरोबर गणेश काजळे होते, त्यांच्याबरोबर राऊत होते, त्यांच्याबरोबर गुलाब चौधरी आहेत, त्याच्याबरोबर मराठा समाजाचे भरपूर चांगले नेते त्याच्याबरोबर होते. पण यांच्या पोटामध्ये पाप असेल त्यांनी बरोबर माणसं बाजूला सरकले. भैयाची निवडणूक पूर्ण त्यांनी हाती घेतली, कारभारीच ते होते, सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आणि मग ज्या माणसानं तुमच्यावर वडिलासमान, मोठ्या भावासमान विश्वास ठेवला, त्या विश्वासाला तडा तरी द्यायला पाहिजे नव्हता. आम्ही तर काल क्लिअर म्हणलो ना, नानासाहेबाशी माझी बैठक झाली तर अरे म्हणलं आपण सगळेच जण एक सुरेश भाईच्या नेतृत्वाखाली दहा जिल्हा परिषद लढू.
तुमचं कोणतं सर्कल असणार?
मला पक्ष देईल ते, पक्ष जे सर्कल देईल त्या सर्कलमध्ये मी निवडणूक लढवील. पक्षानं दिलं तर मी पक्षाला उमेदवारी मागणार नाही, कारण माझ्याकडं पक्षाच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. जर पक्षानं सांगितलं की बाबा तुम्हाला निवडणूक लढवायची तर मी निवडणूक लढवेल, नाही जिल्हा परिषद
जिल्हा परिषद की पंचायत समिती, ओबीसी की ओपन?
नाही. ते मी काय सांगतो, पक्ष म्हणला कुठं उभा राह, ओपनमध्ये राह राहणार, ओबीसीमध्ये राह म्हणला राहणार. पक्ष म्हणला तुम्हाला पक्षाचंच काम करायचं, मी पक्षाचं काम करणार.
बरं, तुमच्या मनात असं काही आहे का की मला टार्गेट ठेवून काम करा, मला टार्गेट ठेवून लढायचे? मग आता ते त्यामध्ये नाही, जनतेमध्ये अशी चर्चा आहे की लक्ष्मण बुधवंत हे खास करून अविनाश काळे यांच्या विरोधात उभं राहण्याची तयारी आहे.
बघा, मी काय म्हणतो, पक्ष आणि जो निर्णय देईल पक्ष कोणाच्या उभं विरोधात उभं राहायचं तिथं मी लढवायला तयार आहे.
यावेळेला दहा सर्कलमध्ये चुरशीची आणि सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागणाऱ्या दोन सर्कलची निवडणूक आहे, त्यामध्ये एक चारठाणा.
ह्यात तुम्हाला ह्या सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य झालेला दिसेल. जनता देखतीये, जनता आंधळी नाही, जनता खुळी नाही.
कोण उभं राहील?
अरे ज्या पोराचे वडील वारले, ज्या पोराची आई सोळा महिने कोमात आहे, त्यांनी तुम्हाला आई वडिलासारखं जीव लावला, त्या माणसाला तुम्ही धोका दिलेला लोकांना कळलं का? जनतेला कळलं ना? त्याची फेड होईल, निश्चित होईल. मी काय म्हणतोय, पक्ष कुठलंही तिकीट देऊ, तिथं सगळ्या ताकदीनिशी कोणालाही देऊ, मी उमेदवार आहे ह्या पद्धतीनं आम्ही काम करणार.
काही बोलणं झालं विजय भांबळेंसोबत? काही तर काही तिकिटांची वाटाघाटी दोघांचं काय ठरलंय?
नाही नाही, आमची वाटाघाटीचा विषयच नाही. आमचं बोलणं झालं, आमच्या बैठका झाल्या, आम्ही रेग्युलर एकमेकाच्या संपर्कात आहोत. आमची एकच निर्णय, जो उमेदवार निवडून येतो तो गट नाही, जो निवडून येतो, जो लायबल आहे त्याला आम्ही उमेदवारी देणार आणि तिथे निवडून आणणार.
तुम्ही भाजप का सोडलं?
मी भाजप सोडायचं कारण काय मला तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये वातावरणच तयार झालं ओबीसी वर्सेस मराठा. आणि ॲक्च्युअल परिस्थिती अशी आहे की मी नागरे फॅमिलीशी लहानाचा मोठा झालो होतो आणि माझं हृदयातून प्रेम नागरे फॅमिलीशी आजचं नाही, मी वेगळे प्रेम कोणावर करत नाही, माझं प्रेम त्या फॅमिलीशी आहे. आणि मला असं वाटलं की मी भैयाला मदत केली पाहिजे म्हणून मी पक्ष सोडला. नाही मला भारतीय जनता पार्टीमध्ये बी कुठला काही त्रास नव्हता किंवा मला तिथं मान इज्जत सन्मान नव्हता, अशातला काही प्रकार नव्हता, सगळं होतं. परंतु मी माझ्या काही गोष्टी मला मजबुरी असेल किंवा मला वाटलं माझं प्रेम फॅमिलीसोबत आहे म्हणून मी आलो.
चर्चा अशी होती की लक्ष्मण बुधवंतला डावलल्या जाते म्हणून त्यांनी भाजप सोडलं.
नाही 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 आबा, डावलल्या जातं आहे हे तर सगळ्यांना पाहिले, पण ज्या भूमिकेत मी होतो त्या भूमिकेशी आज कुठेही संबंध नव्हता.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोखठोक नेहमी सर्व आपली भूमिका घेणारे लक्ष्मणजी बुधवंत. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या सर्व ताकदीने लढण्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. सहकारी शेख आलिमसह रत्नदीप शेजावळे, जिंतूर, परभणी.